नवरात्रीच्या उपवासासाठी आपण आज बनवत आहोत झटपट होणारे खमंग उपवासाचे आप्पे. एक वाटी असं वरई घेतली आहे. ही वरई आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. मिक्सरचं लहान भांडं घेतलं आहे आणि अर्ध वाटी असं साबुदाणा घेतला आहे. तर हे छान असं रवाळ असं आपण वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बारीक रवा असतो त्याप्रमाणे आपण बारीक असं हे रवाळ वाटून घेतलं आहे. तर एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. छान असं बारीक झालं आहे हे. जर बारीक होत नसेल तर वरई आणि साबुदाणा थोडासा तुम्ही गरम करून घेऊ शकता, म्हणजे लगेचच बारीक पावडर होते ह्याची. बारीक रव्याप्रमाणे झाली आहे ही पावडर. तर ह्या पद्धतीने आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. पिठामध्ये छान असं मिक्स करून घेतलं आहे. तर आता आपण यामध्ये पाणी टाकलं आहे अर्धी वाटी असं. थोडे थोडे करून आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. किती पाणी टाकायचं ते पण मी सांगते पुढे जाऊन. तर इथं अर्धी वाटी असं दही घेतलं आहे. हे दही थोडंसं पातळ आहे, तर कमी जास्त पाणी लागू शकतं. तर इथं मला एक वाटी वरईच्या ह्या मिश्रण बनवण्यासाठी एक वाटी असं पाणी लागलं आहे. तर हे मिश्रण छान असं तयार झालं आहे. इडलीसारखंच आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यावर झाकण ठेवून 20 मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवायचं आहे भिजवण्यासाठी, म्हणजे वरई आणि साबुदाणा छान फुलतो. तर इथं अर्धी वाटी असं नारळाचे काप घेतले आणि 4 ते 5 चमचे असं शेंगदाणे घेतले भाजलेले. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 3 ते 4 आणि अद्रक टाकलं आहे, जिरं टाकलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. थोडंसं 1 चमचा दही टाकून अजून एकदा बारीक करून घेऊया आपण. आणि ह्या पद्धतीने छान असं चमच्याने मिक्स करून अजून पाणी टाकून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. चटणी आपल्याला कितपत घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही अशी चटणी बनवून घेतली आहे. तर ही चटणी आपण अजून चवदार व्हावं म्हणून तडका देतो. 1 चमचा तेल गरम करून जिरं टाकलं आहे, हिरवी मिरची कट करून टाकली आहे, लाल सुकी मिरची टाकली आहे आणि तडका देऊन घेतला आहे. तर ह्या पद्धतीने जर चटणी बनवली तर आप्प्यासोबत खूपच चविष्ट लागते. तर चटणी तयार आहे, बाजूला ठेवली आहे. आणि हे मिश्रण आपलं छान असं भिजून तयार आहे. तर जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे 2 ते 3 चमचे. हिरवी मिरची कट करून टाकली आहे 1 चमच्यावर. 3 मिरच्या अशा कट करून टाकल्या आहेत. तर हे मिश्रण आपलं छान असं तयार आहे. 1 चमचा युनोफ्रूट सॉल्ट टाकला आहे. 1 चमचाभर पाणी टाकून हे छान असं मिक्स करून घेतलं आहे. एकीकडे मी अप्पे पात्रसुद्धा गरम व्हायला ठेवलं आहे. तर मध्यम आच आहे, यावर मी तूप टाकून घेते. तुम्ही तेल किंवा तूप काही यूज करू शकता. तर मी तूप टाकून घेतलं आहे थोडं थोडं. कमी तेलात हा आपला उपवासाचा नाश्ता तयार होतो. तर ह्या पद्धतीने नक्कीच बनवून बघा. एक मोठ्या चमच्याने मी अप्पे पात्रात हे मिश्रण टाकून घेते. 3 ते 4 मिनटं लागतात एका बाजूने भाजायला. तर अगोदर कडेने मिश्रण टाकून घ्यायचं, नंतर मध्यभागी टाकायचं, कारण मध्यभागी आप्पे पात्र खूप तापलेलं असतं, आप्पे करपू शकतात. तर 3 मिनिटांनंतर बघू शकता आपण मध्यम आच आहे, छान असे आप्पे फुलले आहेत. पलटी करून घेऊया आपण. दुसऱ्या बाजूने 1 मिनिट किंवा 2 मिनिट होईपर्यंत आपल्याला मध्यम ते बारीक आचेवर छान असं खरपूस भाजून घ्यायचे आहेत आप्पे. आणि वरून तूप किंवा तेल तुम्ही सोडू शकता. छान असे आप्पे वरून कुरकुरीत, आतून जाळीदार असे आप्पे तयार होतात. तर नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर आप्पे आपण पलटून घेतले आहेत. दुसऱ्या साईडने छान असं खरपूस भाजून घेऊया. थोडं थोडं तूप टाकलं आहे. खूप छान चवदार होतात ह्या पद्धतीने केलेले आप्पे, नक्कीच बनवून पहा. तर ह्याच पद्धतीने आपण अजून एकदा आप्पे बनवून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही दुसऱ्या बाजूनेही छान लालसर कलरवर भाजले आहेत. आप्पे छान भाजले आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा काढून घेऊया सगळे आप्पे. आणि ह्याच पद्धतीने दुसऱ्यांदा आपण दुसरी बॅच टाकून घेऊया आप्पे पात्रात आणि बनवून. दुसऱ्यांदा सुद्धा आपल्याला मध्यम आचेवरच तूप टाकून घ्यायचं आहे. आप्पे पात्र छान असं गरम आहे आणि तूप टाकून घेतलं आहे. तुपाच्या जागी तुम्ही तेलही वापरू शकता. तर त्याच पद्धतीने मोठ्या चमच्याने एक एक चमचा असा मी टाकला आहे. अगोदर कडेने आणि नंतर मध्यभागी टाकले आहेत. अशा पद्धतीने आप्पे टाकून घ्यायचे. सगळ्यात शेवटी मध्यभागी टाकायचे आणि पलटताना मात्र मध्यभागी असलेले आप्पे काढून घ्यायचे अगोदर आणि नंतरच आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण आप्पे भाजून घेणार आहोत. छान असे आप्पे फुगले आहेत, पाहू शकता टम्म असे खूप छान होतात. बाहेरून क्रिस्पी आणि आतून जाळीदार असे हे आप्पे तयार होतात. ह्या पद्धतीने एक एक करून आपण आप्पे पलटून घेऊया. मध्यभागचे आप्पे अगोदर पलटून घेतले कारण ते करपू नये म्हणून, आणि मगच साईडचे आप्पे अशा पलटून घ्यायचे. आप्पे छान होतात, तुम्ही पाहू शकता. आप्पे आपले हे दुसऱ्या बाजूने सुद्धा 1 ते 2 मिनिटासाठी छान असे खरपूस भाजून घ्यायचे. भाजून झाले आहेत, पाहू शकता तुम्ही. मध्यभागचे आप्पे अगोदर मी काढून घेतले. ह्या पद्धतीने आप्पे भाजून घ्यायचे म्हणजे खूप छान होतात. तर आपले आप्पे तयार आहेत, सगळे काढून घेतले आहेत. आपण आत्ता आप्पे हिरव्या चटणीसोबत म्हणजे आपण बनवलेल्या नारळाच्या चटणीसोबत सर्व केले आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने. रेसिपी आवडली तर लाईक करा, मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.